आंदोलन, उपोषण आणि मोर्चा न करण्याचं छगन भुजबळ यांचं ओबीसी संघटनांना आवाहन. नव्या जी आरमुळे ओबीसींचं नुकसान, ओबीसी नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेणार, तोपर्यंत शांतता राखा, भुजबळांचं आवाहन. ओबीसी महासंघाचे साखळी उपोषण सहाव्या दिवशीही सुरूच. सरकारनं ठोस आश्वासन दिल्याशिवाय साखळी उपोषण मागे घेणार नाही, ओबीसी महासंघाची भूमिका. तर सरकारतर्फे आज मंत्री अतुल सावे उपोषणकर्त्यांची भेट घेणार. दसरा दिवाळीमध्ये स्वस्ताई, जीएसटीचे बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचे स्लॅब रद्द. जीएसटी परिषदेचा ऐतिहासिक निर्णय. शालेय साहित्य, औषधं, दूध, पनीर करमुक्त. बावीस सप्टेंबरपासून निर्णयाची अंमलबजावणी. भाजप खासदार नारायण राणे जसलोक रुग्णालयात दाखल. राणेंवर आज होणार शस्त्रक्रिया. वैभव खेडेकरांचा भाजप प्रवेश लांबणीवर. मुंबईमध्ये वैभव खेडेकर यांचा भाजपमध्ये होणार होता पक्षप्रवेश. राज ठाकरे यांचे निष्ठावंत समजले जाणारे वैभव खेडेकर भाजपच्या वाटेवर. मराठा आंदोलकांनी मुंबई सोडताच पोलिसांकडून गुन्हे दाखल. नियमांचं उल्लंघन, बेकायदेशीर सभा, अन्य कलमांचं उल्लंघन केल्यानं गुन्हे दाखल. विविध पोलीस ठाण्यात नऊ पेक्षा अधिक गुन्ह्यांची नोंद. मराठा आंदोलनादरम्यान मुंबईमध्ये सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसान भरपाईचा मुद्दा हायकोर्टाकडून उपस्थित. मालमत्तांच्या नुकसान भरपाई संदर्भात प्रतिज्ञापत्राद्वारे भूमिका स्पष्ट करण्याचे हायकोर्टाचे जरांगेंना निर्देश. शिंदेंच्या सेनेचे खासदार मिलिंद देवरा यांचं मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. मुंबईतील आंदोलनासाठी नियमावली निश्चित करण्याची केली मागणी. आझाद मैदान आणि दक्षिण मुंबईतील आंदोलनाबाबत व्यक्त केली चिंता. लालबागच्या राजाच्या मंडळाला मानवाधिकार आयोगाची नोटीस. सामान्यांची दर्शनरांग आणि व्हीव्हीआयपी दर्शनावरून बजावली नोटीस. दर्शन व्यवस्थेत भेदभाव का अशी विचारणा करत अहवाल सादर करण्याच्या केल्या सूचना. बाप्पाला निरोप देण्यासाठी मुंबई पालिका सज्ज. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये सत्तर नैसर्गिक स्थळांसह जवळपास दोनशे नव्वद कृत्रिम तलाव तयार. दहा अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांसह अग्निशमन दल देखील तैनात असणार. मुंबईकरांचा लोकल प्रवास आणखी सुखकर आणि गारेगार होणार. दोनशे अडतीस एसी लोकल खरेदीला मान्यता. लोकल गाड्यांच्या खरेदीसाठी चार हजार आठशे सव्वीस कोटी रुपयांची मंजुरी.